ही लढाई केवळ उद्धव ठाकरेची नाहीये शिवसेनेची नाहीये ही एकोणीसशे साठ साली ज्या मराठी माणसांनी बलिदान देऊन रक्त सांडून ही मुंबई आपल्याला मिळवून दिली त्या रक्ताची शपथ घेऊन ही मुंबई आम्ही आमच्यापासून तोडू देणार नाही मुंबईचं महत्व खतम करू देणार नाही म्हणून जर आपण उभे राहिलो तरी मुंबई वाचेल आहेत आता बातम्या सगळीकडे चालू आहेत काय होणार कसलं नाही होणार ना। का होणार की नाही होणार कळेल ना जे यांच्या मनात आहे आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन पण ते होऊ नये ते होऊ नये मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून यांच्या मालकाची नोकर इकडे गाठी बेठी घ्यायला लागले हॉटेलमध्ये भेटत मालकांचे नोकर तुम्ही कारण जर का मुंबईवरती ताबा यांना मिळाला नाही आणि मुंबई परत शिवसेनेच्या ताब्यात आले आम्ही घेणारच आहोत <प्राथा> आम्ही घेणारच आहोत मुंबई जर का पुन्हा मराठी माणसाच्या ताब्यात गेली तर मालकाच्या मित्राचं कसं होणार आदानीचं कसं होणार त्याच्यामुळे मराठी माणसाची शक्ती एकपट्टा कामा नये याच्यासाठी हे मालकाचे इथं शेठजीचे नोकर हेच मी म्हणेन आणि नोकरां नोकर, ते नोकरांचे नोकर जे आज नालायकपणाने वर्धापन दिन सादर करतात ते शेटजींच्या नोकऱ्याचे नोकर आहेत म्हणून किती प्रयत्न चाललेत होणारच नाहीत होणारच नाही अरे तुला काय करायचं तुला नाही होत आमचं आम्ही बघू ना आम्ही बघू आमचं काय करायचं ते पण जर तुम्हाला कोणाला वाटत असेल की तुम्ही शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसून टाकाल तर तुमचं नामोनिशाण आम्ही महाराष्ट्राच्या धर्तीवरून पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही नामोनिशाण पुसून टाकून आम्ही भाजपच्या या महाराष्ट्रातून आणि आज मी तयारीने उभा आहे तुमची तयारी काय मला कल्पना नाही <laughs> मी तुम्हाला एकच आठवण सांगतोय माझी तयारी मी तुम्हाला सांगतो ब्याण्णव त्र्याण्णव साली जेव्हा दंगा भडकला होता देशद्रोहांच्या विरुद्ध तुम्हीच सगळे शिवसैनिक रस्त्यावरती उतरला होता आणि छातीचा कोट करून मुंबई वाचवली होती